जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आज पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे आणि आता पहाटेचे साडेतीन वाजलेत.
दोन हजार सव्वीस.
तर इतक्या पहाटेचा व्हिडिओ बनवण्यामागचं जे कारण आहे हे आपल्याला दाखवण्याचं कारण म्हणजे माझ्या बागेचा जो बहर आहे, हे पहिलं पाणी जे आहे ते पंचवीस जानेवारीचं पहिलं पाणी आहे. आणि आता सध्या बाग नुकतीच आपण बघताय फुटलेली आहे. तर सुरुवातीच्या या काळामध्ये बऱ्याच बागायतदारांचं एक कन्फ्युजन असतं की बागेला पाणी किती दिलं पाहिजे. तर सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर हे डाळिंब हे जे पीक आहे हे उष्णकटिबंधीय पीक आहे. आपण पाहू शकताय की या आणि हे काटेरी वनस्पती वर्गामध्ये असल्यामुळे याला सुरुवातीला लागतानाच पाणी कमी लागतंय. तर आपण पाहू शकताय, हे बघा इकडे पहाटेच्या वेळेस हा जो काटा आहे झाडाचा, या काट्याच्या शेंड्यावर बघा आपण दव तयार झालेला आहे, दवासारखा थेंब तयार झालेला आहे. आणि पहाटेच्या वेळेस अशा प्रकारे हे जे काटेवर्गीय ज्या वनस्पती, लिंबूवर्गीय ज्या आहेत काटेरी वनस्पती, ही त्यांची जी पाण्याची तहान आहे ही हवेतील आर्द्रता, सध्या जी आता जी हवेमध्ये आर्द्रता जी आहे ती चव्वेचाळीस टक्के आहे. आणि टेम्परेचर जर आपण पाहिलं तर जवळजवळ अठरा एकोणीसपर्यंत गेलेलं आहे. तर नवीन शेतकरी किंवा नवीन बागायतदार जे आहेत हे सुरुवातीला बहर धरल्यानंतर सर्वांच्या मनामध्ये कन्फ्युजन असते की बागेला पाणी किती दिलं पाहिजे. तर हाच मोठा प्रश्न असतोय, परंतु ह्याचं जे उत्तर आहे हे शक्यतो कोणी दुसरा बागायतदार देऊ शकत नाही, कारण आपली जमीन कोणत्या क्वालिटीची आहे, अगदी अतिशय भारी क्वालिटीची आहे किंवा निकृष्ट क्वालिटीची मुरमाड जमीन आहे, यावर ती हे ठरवलं जातं की आपण पाणी किती प्रमाणात दिलं पाहिजे. तर हा प्रत्येकाचा आपल्या आपल्या अभ्यासाचा प्रश्न असतो मित्रांनो की आपल्याला पाणी किती दिलं पाहिजे. परंतु डाळिंबाला पाणी प्रामुख्याने कमी प्रमाणातच लागते. आता आपण बघू शकताय माझ्या बागेला पाणी माझ्या अनुभवानुसार जेमतेम दिलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित अशी बाग फुटलेली आहे. परंतु आपण बघताय की तागारे वगैरे कुठंसुद्धा निघालेले नाही आहेत. कारण आपण एक गोष्ट समजली पाहिजे, ही काटेरी वनस्पती जी आहे, बाबळ असू द्या किंवा कोणतीही काटेरी वनस्पती, ही पहाटेच्या वेळेस मगाशी आपल्याला दाखवल्याप्रमाणे हवेतील जो दव आहे हे दव काट्यांमधून हे शोषून घेतात आणि आपली तहान भागवतात. आणि आपण अज्ञानपणामुळे पाणी जास्त दिलं पाहिजे, पाणी जास्त दिलं पाहिजे म्हणून पाणी जास्त देतो. परिणामी काय होतं, पाणी झाडाला जास्त झाल्यामुळे झाडाला खालून वॉटर शूट सुटतात, तगारे निघतात. मग हा आपल्या आपल्या अभ्यासाचा विषय आहे मित्रांनो. तर पाणी जेमतेम दिलं पाहिजे, आपण त्याची पाहणी केली पाहिजे की पाणी झाड मागतंय का. जर मागत असेल तेवढंच तात्पुरतं दिलं पाहिजे. पाणी देण्याची सुद्धा पद्धत आहे मित्रांनो, की आपण समजा पहिलं पाणी दिलेलं असेल या ठिकाणी, थोडंसं पाणी मी एक दहा मिनिटच पाणी सोडलं होतं आज बागेला, तर पाणी दिल्यानंतर वापसा कंडिशन चेक करावी आणि त्यानंतरचं जे आपण पाणी देत आहोत हे वरील पाणी आणि खालचं पा म्हणजे जे वापसा कंडिशनच्या खाली जो ओलावा असतो तिथेपर्यंत वरचं पाणी मॅच झाल्यानंतर लगेच मोटर बंद केली पाहिजे, की जेणेकरून पाणी जर अतिरिक्त झालं तर परिणामी असंही होतं की चौकीमधून कळी निघायच्या ऐवजी तिथून तगारे सुटतात. मग त्यावरती आपला जो लेबर खर्च वगैरे जो आहे तो अतिशय जास्त प्रमाणात होतो. तर असं आपल्या आपल्या अनुभवानुसार पाणी देत चला. एक मला पहाटे उठून आलो, ही गोष्ट बरेच दिवस माझ्या डोक्यामध्ये होती की आपल्याला दाखवायचं की काटेरी वनस्पती ज्या आहेत ह्या काट्यांच्या शेंड्यांमधून पाणी शोषून घेतात. इकडे पण आपण बघू शकताय बघा, ह्या पानावरती पाणी साठलेलं आहे बघा. अशा प्रकारे वनस्पती स्वतःचं जी अन्नपोषण आहे ते निसर्गाने निसर्गाच्या माध्यमातून करीत असतात. तर असेच माहितीदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mandeshi Bagayatdar या चॅनेलला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपला चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.